दलित वस्तीला लागून स्मशानभूमी बांधकामाचा गंभीर आरोप. काटोल तालुक्यातील पाणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड क्रमांक दोन मधील दलित वस्तीला लागून स्मशानभूमीचे बांधकाम सुरू करण्याचा गंभीर आरोप ग्रामपंचायत सरपंचांवर लावण्यात आला आहे. दलित बांधवांच्या घरांना लागूनच स्मशानभूमी उभारून त्यांना मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप आहे. याबाबत दलित वस्तीतील नागरिकांनी सांगितले की, गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या घरांजवळच मृतदेह पेटवून त्यांना त्रास दिला जात आहे. सरपंचांच्या सांगण्यावरून हा अत्याचार केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. स्मशानभूमीचे बांधकाम गावाच्या बाहेर नियमानुसार ठिकाणी करण्याची मागणी करत त्यांनी पंचायत समितीत तसेच उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे. याशिवाय काटोल पोलीस स्टेशनमध्येही तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध दर्शवत माजी सरपंच अर्चना इंगळे, सध्याचे ग्रामपंचायत सदस्य बबिता काळबांडे, राहुल बेहनिया, महेंद्र कुमेरिया, मोनाली काळबांडे, रोशन काळबांडे, हेमभज नाईक, उज्ज्वला नाईक, देवदास मोहरिया, जीवन कुमेरिया, मंगलाबाई कुमेरिया, प्रवीण सेरोडिया, हरिराम कुमेरिया व इतर गावकरी मंडळी यांनी गावालगत स्मशानभूमी बांधकामाचा निषेध करून उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट.
त्यांची गाडी आली होती, सगळे लोक आले होते इथे. पोलीस, आम्ही रिपोर्ट पण दिली पोलीस स्टेशनला जाऊन, पोलीस स्टेशनमधून पण गाडी आली होती. सगळे लोक आमच्यावर म्हणजे उलटले होते की इथेच बांधू आणि इथे हेच जागा पाहिजे स्मशानभूमीसाठी, आम्ही इथेच बांधू, तुमच्याकडून काय होते तुम्ही करून घ्या, तुमच्याकडून काहीच नाही होत, तुम्ही कुठेही जा, कारण की सगळीकडे आमचे माणसं आहे. आम्ही तहसीलदार साहेबाला पण आम्ही बोलून घेऊ आणि आम्ही स कारण की आमच्या मागं पक्षाचं बळ नाही आहे, त्यांच्या मागं पक्षाचं बळ होतं. आता असं दिसून आलं आहे आम्हाला की ज्यांच्या मागं पक्ष राहते त्याच्याच मागं ज्या तेच लोक काहीतरी करू शकते जीवनामध्ये, आणि ज्याच्या मागं पक्ष राहत नाही, त्यांना कोण्या पक्षाचं बळ राहत नाही, ते लोक काय आम्ही का मातीच मिसळून मरायचं का? शेवटी आमचाही हक्क आहे, आम्ही पण मतदान करतो.